राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शरद कदम, सरचिटणीस, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेखर पिंगळे, उपाध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत नावंडे. हत्या करून पुरावा नष्ट करणाऱ्या तीन आरोपींना यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या बेड्या. पूर्वीच्या वादातून हत्या करून मृतदेह खंडाळा घाटात दगडाखाली पुरून ठेवणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. अवघ्या चार तासात गुन्ह्याचा उलगडा करून तीन आरोपींना अटक करण्यात आली असून पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख अयाज शेख हारून याचा मृतदेह पुरून ठेवण्यात आला होता. पूर्वीच्या वादातून आरोपींनी संगनमत करून शेख अयाज शेख हारून याला मारहाण करत कुऱ्हाडीने त्याच्या गळ्यावर वार करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जंगलात दगडगोटे टाकून लपवून ठेवला होता. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.